शिवबंगला ते कन्नड या मार्गावर भटाणा गावाजवळ मंगळवार तारीख तेरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास दुचाकी व ट्रॅक्टर टँकरचा भीषण अपघात होत. या घटनेत एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आदित्य आप्पासाहेब मगर, वय एकोणावीस वर्षे, राहणार कोल्ही, तालुका vaijapur असे घटनेतील मृत तरुणाचे नाव आहे. तो आपल्या नातेवाईकाला भेटण्यासाठी बोलठाण येथे निघाला होता. त्याच्यासोबत त्याचा नातेवाईक मित्रही दुचाकी क्रमांक एम एच वीस बी ई अठ्ठ्याण्णव सत्त्याऐंशीवर निघाला होता. दोघे शिवमार्गे भटाणा गावाजवळ पोहोचताच समोरून येणाऱ्या पाण्याच्या ट्रॅक्टर टँकरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत आदित्यचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र ओम जनार्दन बोरसे, वय वीस वर्षे, राहणार बोलठाण, तालुका नांदगाव हा गंभीर जखमी झाला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. जखमी तरुणास उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान आदित्यला vaijapur उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच शिऊर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा केला. मृत आदित्य हा vaijapur तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्य रोहिदास संपत मगर यांचा पुतण्या असून त्याच्या निधनाने कोल्ही परिसरात शोककळा पसरली आहे. त्याच्या पश्चात आई वडील, एक भाऊ व एक बहीण असा परिवार आहे.